नागनाथांना कुसुमताई नायकवडी. आईची 93वी जयंती यासाठी उपस्थित आजच्या प्रमुख पाहुण्या प्राचार्य डॉक्टर स्वाती सरोदे, वेणुताई चव्हाण महाविद्यालय कराड, त्याचबरोबर आजचे दुसरे वक्ते पाहुणे ज्येष्ठ पत्रकार अशोकराव घोरपडे, त्याचबरोबर श्री महेश कराडकर, लेखक, कवी, संपादक, सामाजिक कार्यकर्ते, आणि आपण सर्व जीवाभावाचे सहकारी बंधू भगिनी. तर आता आई बाबतीमध्ये त्या सगळ्या वक्त्यांनी खूप सांगितलेलं आहे, बोललेलं आहे, तर मी काय सांगायचं हा माझ्या पुढचा प्रश्नचिन्ह आहे मोठा. पण एक की आईचा दिवस सकाळी 5ला सुरू व्हायचा, रात्री 11:30-12 पर्यंत चालायचा. मिरजच्या कन्या विद्यालयामध्ये बहुजन समाजातली ती एकटीच होती आणि तिचा कायम पहिला क्रमांक असायचा. वक्तृत्व, ड्राफ्टिंग, इंग्लिश, मराठी, हिंदी अत्यंत चांगलं होतं. ती खूप प्रेमळ होती, पण कठोर पण होती. दिवसभर केलेल्या कामाचा संध्याकाळी आईला रिपोर्ट द्यायचा आणि मगच आम्हाला झोपायला जायला परवानगी असायची. मुंबईहून येताना सुद्धा 12 वाजेपर्यंत वाट बघायची, आल्यानंतर भेटायचं आणि मग विश्रांती झोपायला आई पण जायची, मी पण जायची. पण खरं खूप आठवणी समोर येत आहे. आईने अण्णांनी आईनं शिकावं या अनुषंगानं ज्या काही गोष्टी सांगितल्या, तर प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगला मुलींचं वसतिगृह सुरू करायचं होतं आणि त्यावेळेला असणारे सगळे बोर्डिंगचे कार्यकर्ते, हा ठरला निर्णय झाला. पण त्या काळामध्ये मराठा समाजातल्या मुलींना तिथं शिक्षणाला हॉस्टेलला ठेवत कोण नव्हतं आणि मग आईला पहिल्यांदा तिथं नेऊन ठेवलं होतं एकटीच. आई एकटे म्हटल्यानंतर त्या गेटच्या पुढच्या बाजूला पद्मा गेस्ट हाऊस हॉटेलचे मालक चव्हाण, त्यांनी त्यांच्या बहिणीला तिथं सोबतीला आणून ठेवलं, त्या शाळेला जात नव्हत्या. असं प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचं वसतिगृह चालू झालं. जिजामाता विद्या शिक्षण संपल्यानंतर जिजामाता विद्यालयाच्या आदर्श मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी काम केलं. आजही त्यांच्या पाऊलखुणा त्या विद्यालयात काम करणाऱ्या टीचरना जाणवतात. मॅडमनी सांगितलं मगाशी की त्यांच्या बहीण पण या जिजामाता विद्यालयाच्या विद्यार्थिनी होत्या. कित्येक विद्यार्थिनी त्यावेळच्या त्या सांगतात की आम्ही माईंच्यामुळं घडलो. वेळेच्या बाबतीमध्ये खूपच त्या करेक्ट असायच्या. मधली सुट्टी झाली की पायरीवरती उभा राहायच्या शाळेच्या, कोण बाहेर इकडं तिकडं मुली जरी असल्या तरी पळत आपापल्या वर्गावर जायच्या. आणखी वर्गात टीचर गेल्यानंतर अवांतर चर्चा नाही, लगेच टीचिंगचं काम सुरू व्हायचं. खूप आठवणी आहेत. अगदी खूप कष्ट पण तिनं घेतलं, खूप हाल सोसलं. कुरुंदवाडीला जात असताना तेव्हा आजच्या पाहुण्यांनी जे सांगितले त्यामधल्या जे आपल्या आयुष्यासाठी असते त्याचा आपण स्वीकार करावा. महेशनं सांगितलं, खरं महेश पण आणखी राजू वगैरे हे सगळे सुट्टीला पण आम्ही एकत्रित असायचो, पोहायला विहिरीला जाण्यापासून सगळं. मग चुली पुढं बसून आईच्या भाकरी दोन्ही ते खायचो आम्ही.
जेव्हा जे प्रवास वर्णन लिहिलेलं आहे ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेनच, पण त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये आईनं काही लिखाण केलेलं आहे. अर्थात त्या संदर्भामध्ये आम्ही ते प्रसिद्धी करण्याच्या बाबतीमध्ये मध्यंतरी प्रयत्न केला. जवळपास एक वर्षभर माळगी सरांच्याकडे होतं तपासायला. त्यानंतर SR Patil सरांनी पण ते चेक केलंय. पण आता निदान पुढच्या जयंतीपर्यंत त्यातल्या काही त्रुटी वगैरे ज्या असतील त्या दुरुस्त करून मी ते प्रसिद्ध करायचं ठरवलंय. कदाचित त्यात साहित्यिक म्हणून जरा अंग कमी असेल कदाचित, किंवा साहित्यिकांचा स्पर्श कमी असेल, पण प्राचार्य दिनकर पाटील खरंच एक म्हणजे अत्यंत, ते पण कुंडलच्या क्रांतिसिंह नाना पाटील बोर्डिंगमध्ये राहून शिक्षण घेतलेलं आणि त्यांनी इच्छाशक्तीचं जे प्रकाशन आहे ते पण त्यांनी केलं. या पुस्तकाच्या बाबतीमध्ये सुद्धा ते मध्ये जे भेटेल त्यावेळेला विचारलं ते काय झालं, ते काय झालं, तेव्हा ते जे पुस्तक आहे ते पण आपण लवकरच प्रकाशित करूया. खूप वाचनाची सवय, डोळ्याचा त्रास झाला म्हणून अनिल कुलकर्णी डॉक्टर जे आहेत त्यांना त्याकडे घेऊन गेलो. त्यांनी सांगितलं मला जेवण नसलं तरी चालेल, मला वाचनाचं पाहिजे, तर वाचनासाठी आवश्यक मला डोळ्यांची गरज आहे. आपल्यापैकी सुद्धा बऱ्याच सिनियर कार्यकर्ते मंडळींना माहिती ते आहे. शेवटी लेन्स वगैरे बसवल्यात, पण भिंग मोठं ते उघडून ते पुस्तकांच्या ओळी सगळ्या वाचायचे, शब्द वाचायचे, त्यातलं जे महत्वाचं वाटेल त्याची नोट म्हणजे टिपण करायच्या. वर्तमानपत्र दररोजच्या दररोज वाचून त्यामधल्या महत्वाच्या काही बाबी असतील त्याच्या नोट करायच्या, आल्यानंतर त्या गोष्टी मला सांगायच्या. इथपर्यंत बारीक सारीक कुठं काही गेल्यानंतर त्या ठिकाणी जर नाविन्यपूर्ण काही दिसलं तर अगदी म्हणजे गोव्याला गेल्यानंतर डॉक्टर आप्पासाहेब माने, आपल्याला मंडळी माहिती असेल जुनी, आप्पासाहेब मानेंच्याकडं आई आणि काकी गेल्या तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळ्या साईजचे शिंपले जे तिला आवडले ते सुद्धा आणले. अखेरपर्यंत तिनं ते सांभाळले. जे आपल्याला आवडतंय तेच तिनं केलं. आणखी खरं जाऊ म्हणून 40 वर्ष एका ताटात आई आणि काकी जेवायची, एकच ताट 40 वर्ष. आणि खूप असे प्रसंग वेगवेगळे, पण कसं की अण्णांचं एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व, आईसाहेबांचं व्यक्तिमत्व, आणि काही वेळेला मग आई सुद्धा त्याच्या सगळे ज्या काही त्यांचे व्यक्तिमत्वातले काही म्हणजे आपण गुण म्हणा किंवा त्यांची जे पैलू होते ते काही पुढे येऊ शकले नाही. पण एक निश्चित ते करण्याचा प्रयत्न आपण आज करूया. ती आदर्श शिक्षिका होतीच, पण आदर्श आई पण होती. चूल असायची आणि भाकरी करत असायची आणि आम्ही भावंड पुस्तक घेऊन त्या पुढं बसलेलं असायचं आणि त्यामधून शुद्धलेखन असेल, इंग्लिशचे शब्दांचं पाठांतर असेल, आणि तिथं कडेला आपल्याला माहिती आहे आज आता गॅसवरचं सगळं कामकाज आहे, चुलीच्या शेजारलाच जोंधळ्याच्या कडब्याची ताटं पण असायची, चुलीला जाळ घालायला. चुकलं की त्यातलं चिपण असेल ते आमच्या कुणाच्या तरी ज्याचं चुकेल त्याच्या डोक्यात बसायचं. म्हणजे अशा सगळ्या घटना. आणि खरंच आईच्या बाबतीमध्ये किती बोलावं, ती आईच होती. तेव्हा आपण या जयंतीच्या निमित्तानं आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या जडणघडणीमध्ये, आपल्या कुटुंबाच्या जडणघडणीमध्ये जे काही आईचे चांगले विचार असतील, तिनं केलेली कृती असेल, तिचा जरी आपण अंगीकार करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं आजच्या दिवसाचं सार्थक होईल. थोरा मोठ्याची जयंती साजरी करत असताना त्यांचं काम, त्यांचं कष्ट, त्यांची दिशा ही विसरून चालत नाही. आणि म्हणूनच म्हटलं जातं, इतिहास जर विसरलो तर मग वर्तमानात जगणं अवघडच आणि भविष्य घडवणं अवघड आहे. आणि म्हणून आपण सुद्धा चांगल्या पद्धतीचं जे वाचन साहित्य असेल त्याचा अभ्यास करावा, चांगल्या चालीरीती असतील त्या बघाव्यात, पण त्याचबरोबर माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या आवश्यक काही गोष्टी असतील त्या योग्य पद्धतीनं तिचं अनुकरण करावं, एवढंच या निमित्तानं आपल्यासमोर सांगून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.